चला म्हणजे यूट्यूब फॅमिली, आज आम्ही कुठं आलेलो आहोत? तर चला, आज आम्ही आलेलो आहोत हळदीच्या कार्यक्रमाला. आणि बघा, इथं सगळे जमलेले आहेत ते. बघ, बहीण आली साताऱ्याहून आणि चिऊ घरी आहे. चिऊ सगळ्या घरी ठेवले आणि दाजी पण घरी आहे. ही आली एक इकडं आली, ही आली बहीण 2 नंबरची. आशूच्या लग्नात गेलेलो. बघा आशू कशी दिसते आता, मस्त केस कापलेले आहेत छान छान. तिच्या मिस्टरांसोबत आलेली ती आणि दुपारीच आलेले ते.
सासूबाई आले तिच्या.
आणि आशूची सासू म्हणजे आमच्या येईनबाई आलेले आहे. येईनबाई.
इकडे बघा.
येईनबाई जरा थोड्याशा रुसलेल्या दिसते का काही कळत नाही.
थकलेले आहेत, कशाला रुसते?
<laughs> थकलेले आहे ते. आणि वैष्णवी आली, वैष्णवी कालच आलेली आहे वैष्णवी अजून. आणि मोठी बहीण आलेली, तिकडं आलेली मोनिका. मोनिका इकडं कर, हाय कर. हां, आणि आपली अक्का तर इथंच आहे. तर सगळं बघा, सगळी फॅमिली आम्ही एकत्र बसलेलो आहे. घेतलं ना. बाकी कोण आहे म्हणजे दादूची मम्मी आणि एक बहीण ती आहे, ती गेली राजस्थानला, त्याच्यामुळं ती काही आली नाही. तर चला, आम्ही सगळे एवढे जमलेले आहे आणि आज हळदीचा कार्यक्रम आहे. तर हे डेकोरेशन, हे पहा, हे हळदीचं डेकोरेशन हे इकडं. वैष्णवीला म्हटलं तब्येत कमी कर, लई झाली तुम्ही वैष्णवी. हा छोटा गडी शौर्य, शौर्य, शौर्य इकडे बघ, हाय कर. आज माझ्याशी हे दोघं इतके का विनाकारण भांडलेले भांडत होते, सकाळपासून भांडत होते. आणि आशू कशी दिसते बघा, आशू. बहिणीचं काही.
ही आहे माझी मोठी वहिनी, म्हणजे नवरीची चुलती. तर आज लग्न आमच्याच घरातलं आहे आणि आमच्या इकडं फोटोशूट चाललेले आहे आणि आम्हाला काढायचे होते नवरीसोबत फोटो, पण सध्या नवरीचे सुद्धा फोटो चालू होते आणि त्यामुळे आम्ही असे तोपर्यंत माझ्याच याच्यामध्ये व्हिडिओ म्हणून शूट करत होते. आणि बघा तिकडे फोटोशूट चालू आहे.
जोडीने उभे राहणार, चला ना, असं काय करता, राहा जोडी जोडी. ही जोडी मागच्या वर्षीची, आपल्या यूट्यूबमध्ये फेमस जोडी. चला चला, जोडी जोडी राहा. माझ्या याच्यात रात्रीचा नाही येते व्यवस्थित. चला मोनिका बाई, माझा लॉक झाला पाहिजे. चला. आणि मामाची जोडी, तुझ्या मामाची जोडी. चला, आता यांचे फोटो चालू आहे. आता ह्या दोघांच्या जोडीचे. ची सौका आयुषी, चिरंजीव भरत. झाले, यांचे झाले. बघा डेकोरेशन. असं डेकोरेशन असल्यावर कोणाचा मोह होत नाही बरं फोटो काढायचे. आता यांचं, हा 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 हा, यांना फोटो काढायची पोज द्यायला सांगायलाच नको.
माझ्या मदरल्या भावाची सर्वात धाकटी मुलगी म्हणजे माझी भाची. आत्ता सध्या चालू आहे साखरपुडा आणि यानंतर हळदीचा कार्यक्रम होणार आहे. हळदीचा कार्यक्रमाचं डेकोरेशन बाहेरच्या जागी आहे.
मी तेच म्हटलं, साखरपुडा आहे हा.
प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. हस्ते जलमादाय स्थापित महागणपती वरुण कलशाय नमः. जलद्वाराः धूपं दर्शयामि. पाणी सोडून द्या जलद्वाराः.
आमच्या येईनबाई खूप हसू राहिलेल्या आहे ते आणि मला समजून राहिलं की ह्या का हसत आहे, म्हणून मी त्यांना विचारते काय झालं आहे हसायला.
व्यानाय स्वाहा.
त्यांना हसू येते त्याला. काय झालं सांगा ना, कावर हसू राहिले?
सौभाग्यमङ्गलद्रव्यं अर्पयामि. रूपं देहि यशो देहि.
काय झालं सांगा.
यशो देहि धनं देहि सर्वकामस्य देहि या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता.
केलं का ते हसताय, काय झालं सांगा.
मी डोळ्याला चष्मा घातला नव्हता आणि मला दिसत नव्हतं, तर मी फोटोशूट अगदी बारीक डोळे करून करून अशी व्हिडिओ शूट करत होते. त्यामुळं ते दृश्य पाहून त्यांना खूप हसायला येत होतं आणि हा एक जोकच झाला.
आता चालू आहे साखरपुडा आणि साखरपुड्याचा कार्यक्रम. चष्मा घातला नव्हता आणि मग त्याच्यामुळे आहे ना ते दिसत नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना खूप हसायला येत होते. मी खूप बारीक बारीक.
<laughs> त्यानंतर मी डोळ्याला आहे ना चष्माच घालून घेतला, कारण मग ते एकदा बिना चष्म्याचं दिसतच नव्हतं नीट.
हसू राहिले, चष्मा घातला नव्हता बघा.
आशूच्या सासू म्हणजे आमचे येनीबाई खूप स्वभावाने गोड आहे बरं का.
गोपाल भगवान तेनात्मकल्याण आयुर्नागं प्रमाणेन भवन्तु पुण्यं पुण्यान् दीर्घमायुरस्तु. द्वितीय पुण्यवाच तेनायु प्रमाणेन भवन्तु पुण्यं पुण्यान् दीर्घमायुरस्तु. ठेवून द्या.
आणि मी जर आता हे आपले फॅमिली व्हिडिओ काढण्यापेक्षा जर इथं उभं राहून काढले असते तर मला असं एन्जॉय घेता आला नसतं, त्यांच्याशी बोलता आलं नसतं. आता भाचीच्या लग्नाचं निमित्त का होईना त्या प्रथमच आलेल्या होत्या आणि मग आम्ही मस्त गप्पा बिप्पा छानपैकी आमच्या पण रंगलेल्या होत्या. आणि बघा हे आमचे नवीन जावई बापू आणि आत्ता त्यांचा कार्यक्रम चालू, साखरपुड्याचं चालू आहे. आपण मागच्या वर्षी आशूच्या लग्नाचे पूर्ण व्हिडिओ घेतलेले होते आणि आमच्या भागाकडचं लग्न कसं असतं हे सर्व तुम्हाला मी व्हिडिओमधून दाखवलेले. मग आता एकच पद्धत असल्यामुळं पुन्हा पुन्हा तसेच व्हिडिओ न घेता मी आता असेच सगळे व्हिडिओ घेत आहे, जेणेकरून आमची फॅमिली आम्ही एन्जॉय करताना आणि शिवाय पुढचा कार्यक्रम कोणता चालू आहे हे पण तुम्हाला त्या पद्धतीने दाखवत आहे. आमच्या भागाकडं कसं लग्न केलं जातं, रीतिरिवाज काय, परंपरा काय, हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मी पूर्ण चिसौका आयुषी आणि चिरंजीव भरत यांचा विवाह सोहळा यांची पूर्ण प्लेलिस्ट बनवलेली आहे आणि त्याचबरोबर उखाण्यांचा सुद्धा खजिना आहे, तर जरूर तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला जर उखाण्यांच्या शोधत असेल तर ते नक्कीच तुम्हाला त्याच्यातून समाधानकारक असे उखाणे मिळतील.
राजेंद्र चंद्रभान पावसे, योगेश्वर दशरथ. आपल्याला विनंती, आपण स्टेजवरती या. चला.
चला, साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि आता हळदीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. सर्वात मोठ्या बहिणीचा हा मुलगा आणि नवरदेवाला ओवाळत आहे. आता रिंग सेरेमनीचा कार्यक्रम होणार आहे. दोघे एकमेकांना मस्तपैकी अंगठ्या घालणार आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. चला, अंगठी घातलेली आहे. साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आता नवरदेव नवरीच्या हातामध्ये अंगठी घालत आहे.
त्यानंतर मुलांनी मुलीच्या डाव्या हाताच्या करंगळी, डाव्या हाताच्या करंगळी शेजारच्या बोटात अंगठी घालायची. अंगठी घातल्यानंतर बाकीच्यांनी टाळ्या वाजवायच्या.
शौर्य चला, आता स्नेह भोजनाचा कार्यक्रम आहे, आपण जेवण करू. चल शौर्य चल. नाही लोकांच्या आधी का रिकाम्या पोटात ढेकराले होऊ राहिले. चल, जेवायचं नाही का? आणि जेवण केल्यावर थांबायचं का? थांबणार आहे तू? थांबणार आहे?
थांबायचंय, थांबायचं. हळद बाकी आहे अजून.
चला आता आम्ही जेवण करणार आहोत.
तसे आता 9 9:30 वाजलेले होते साखरपुडा उरकता उरकता आणि सर्वांना भूक लागली होती, पण तिथं पहिल्या पंक्ती बसलेल्या होत्या पुरुष मंडळींच्या आणि मग आम्ही त्यांची वाट पाहत होतो की त्यांचं झाल्यानंतर आम्ही जागा करून घेऊन जेवू.
चला जेवायला चला पटापटा, नंबर लागलेला आहे. चल वैष्णवी, अय चला, जेवायचं नाही का? चल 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 चल. चला आता आम्ही चाललोय जेवायला. आणि बघा साखरपुड्याला किती आज हळदीचा कार्यक्रम, साखरपुड्याला एवढे सगळे जमलेले आहे.
ही नवरीची आई आणि माझी 2 नंबरची वहिनी.
चला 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 चल का होय पुढं. भूक लागली? इकडे बघून बोल, नाही बघ तुझे बाबा पाहतील व्हिडिओ. अरे भूक लागली का? हा? खूप उशीर होईल, जवळजवळ आता 10 10:30 झाले. तो कार्यक्रम अजून सुरू व्हायचा, अजून सगळ्यांची जेवणं व्हायचे, तो कार्यक्रम सुरू व्हायचा आहे. आम्ही चाललो घरी आणि उद्या लग्नाला हजर राहू आणि उद्या लवकर येऊ. आता ती झोप लागली खूप.
चला आता आम्ही जात आहे. खूप 11 वाजली, 11:30 वाजली.
हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि बघा, हळदीच्या कार्यक्रमाचं जे डेकोरेशन आहे ते अतिशय सुंदर पद्धतीने सजवलेलं आहे. पण आमचे हे पिटुकले साची आणि शौर्य यांना खूप झोप येत होती. तसं तर शौर्य झोपीच गेलेला होता आणि तिकडं साखरपुडा जिथं झालेला होता तिथं जाऊन तिथंच झोपलेला होता वैष्णवीच्या मांडीवर. आशू, आमच्या येईनबाई, जावई बापू आणि बहिणी हे सर्व शिर्डीला गेले होते साईबाबाच्या दर्शनासाठी. उद्या सर्वजण लग्नाला हजर आहे. आणि चला, आजचा हळदीचा कार्यक्रमाचा Vlog तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा आणि उद्याच्या लग्नाचा कार्यक्रम पाहायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण पुढच्याच Vlog म्हणजे लग्नाच्या. चला, तोपर्यंत बाय बाय.